सभाचे सन्माननीय आमदार साहेब श्री सुनीलजी भुसारा सर, मी आपल्या आदिवासी संघर्ष समिती विक्रमगड तर्फे आपल्या आदिवासी संघर्ष समितीचे अध्यक्ष सन्माननीय श्री वलकर साहेब, डॉक्टर वलकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन आणि त्यांचं स्वागत करायचं आहे. डॉक्टर वलकर साहेब स्वागत करतायत आपले लाडके, आपला माणूस, विक्रमगड विधानसभा आमदार महोदय श्री भुसार साहेब. त्यानंतर आपल्या या पंचायत समिती विक्रमगडमध्ये आपले सभापती सन्मान्य श्री गणोदा सर, मी चापके सरांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन आणि स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या तहसीलदार मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी धूम साहेबांना विनंती करतोय की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन पवार मॅडम यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस सन्मान्य श्री किरणजी गहला साहेब आहेत. मी रमेशजी भरसट सरांना विनंती करतोय की त्यांनी पुष्प देऊन आणि त्यांचं स्वागत करायचं आहे. आपल्या ज्या कामासाठी आपण जवळजवळ 13 वर्ष वाट बघितली, ते म्हणजे ज्या ठिकाणी आज आपण बसलो हे ठिकाण आपल्याला प्रशासनाने याच्यासाठी परवानगी दिलेली होती. आपल्याला तारपा चौक ह्या ठिकाणी स्थापन करायचा होता. ह्या ठिकाणी आपले नगरसेवक सन्माननीय श्री विजयजी मेघवाले सर आले आहेत. मी अमित भावर सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी आमच्या संस्थेचे चिटणीस पुंडलिकजी फुपाने सर यांना विनंती करतो की त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं त्यांनी. डॉक्टर वलकर साहेबांना विनंती करतो, पुष्प देऊन आणि स्वागत करायचं आहे. मित्रांनो, सांगायला खूप अभिमान वाटतो की ज्या गोष्टीसाठी आपण गेले 13 वर्ष वाट बघत होतो आणि ज्या गोष्टीसाठी आपल्याकडे इथे बुजुर्ग असणारे सन्मानित श्री डंबाळे सर असतील, या ठिकाणी उपस्थित असणारे मुलगा सर असतील, लोहार सर असतील, शेंडे साहेब असतील, ह्या लोकांनी, मोहन भुये सर असतील, ह्या लोकांनी गेल्या कित्येक वर्षापासून गेल्या कित्येक वर्षापासून आपल्याकडे इथे तारपा चौक असावा याच्यासाठी त्यांनी खूप रस्ता खाल्ल्या. आपल्याला जिल्ह्यावरून परवानगी होती, पण ह्या ठिकाणी सुद्धा परवानगी मिळून पण आपल्याला जागा निश्चित होत नव्हती. मात्र परवा अरवाच्या दिवशी सन्माननीय नगरसेवक मंडळी आपली जी आहे विक्रमगड नगर परिषद मधली आणि नगर परिषदेच्या सीओ यांनी एक निर्णय घेतला आणि आपल्याला जागा दिलेला आहे. तत्पूर्वी सन्माननीय श्री डंबाळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या विधानसभेचे आमदार महोदय यांना विनंती करतो की त्यांनी डंबाळे साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन आणि स्वागत करायचं आहे. खूप मेहनत त्या माणसाने घेतलेली आहे. धन्यवाद सर. यासाठी त्यांनी कष्ट केले, खूप मेहनत केली, आज ती फळास आली. मी उपस्थित मान्यवरांना विनंती करतोय की आपण ह्याच ठिकाणी जिथे उभे आहोत त्या ठिकाणी तारपा चौकासाठी जी जागा निश्चित केली आहे, त्या जागा निश्चित केलेल्या ठिकाणाचं आपण भूमिपूजन करावं. आपल्या तारपा चौकासाठी मागेच आमदार महोदय साहेबांनी 50,000 रुपये मागच्या वर्षी दिलेले होते आणि आज त्यांनी 51,000 रुपये आपल्यासाठी दिले आहेत. टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करायचं आहे, त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. जागतिक आदिवासी दिनाचा, जागतिक आदिवासी दिनाचा. बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार. यापूर्वी आपल्याला जागा निश्चित केली होती, पण काही कारणास्तव त्या जागेमध्ये थोडासा प्रॉब्लेम आला असल्या कारणाने आपल्याला जागा बदलून दिलेली आहे. खूप खूप आपल्यासाठी ही अभिमानाची आणि समाधानाची गोष्ट आहे. आपलं हक्काचं ठिकाण, आदिवासींचं अस्तित्व या ठिकाणी आपल्याला तयार होताना दिसतंय आणि ह्याची आज कुठेतरी भूमिपूजन होत आहे.
गणेश पासवस्कर, गंगारामवारंगडे, MASHAL. धन्यवाद.